लग्न झालं असेल तर बायकोला विचारतो, लग्न झालं नसेल तर माईला विचारतो, का गं आई, माझ्या वडिलांची तब्येत कशी आहे? माय सांगते, दादा, तुझ्या बापानं 3 दिवसापासून जेवण नाही काय केलं, तर कालच्या दिवशी दवाखान्यात घेऊन गेली, आता सकाळी सकाळी त्या बापाला नाश्ता दिलाय, गोळ्या औषधी दिलाय आणि तो बाप झोपलाय. रिप्लाय बहिणीला फोन करतो, बहिणीला सांगतो, ताई, बापाच्या खाटेजवळून दिवसाला 4 चक्कर मारतो तरी मला माहीत नाही बाप आजारी आहे. दिवसाला 4 चक्कर मारतो बापाच्या खाटेजवळून तरी मला माहीत नाही बाप आजारी आहे. आणि तू 200 किलोमीटर अंतरावरनं सांगते बापाची तब्येत खराब आहे, हे ज्ञान कुठून प्राप्त केलंस दीदी? तेव्हा ती ताई सांगते, दादा, याच्यासाठी मोठा गुरु करायची गरज नाही रे, याला अंतःकरण असावं लागतं. म्हणले, कसं ग ताई? दादा, जेव्हा सकाळी सकाळी मी चहा प्यायला बसली आणि चहा पित असताना अचानक ठसका आला, ठसका आला त्या क्षणी ओळखलं माझा बाप आजारी की माझी माय आजारी आहे. ही ओळखण्याची ताकद फक्त मुलगीमध्ये, मुलगामध्ये नाही आहे. म्हणून तर तुकोबाराय कन्या सांगतात. आणि ज्यांना मुली असतील त्यांना अनुभव असेल मुलगी बापावर किती प्रेम करते. बाप जेवत नसेल तर स्वतः जेवणार नाही. महाराज, बाप बाहेर असतो तरी सुद्धा दादा बोल फोन करी सांगस, पप्पान गोड खादं का, ध्यान ठेवजात. याला म्हणावं मुलगी.